Good morning. Video बनाने का काम शुरू करने से पहले हमको परमार साहब का फोन आया और परमार साहब को महाराष्ट्र में जो सैनिक समाज पार्टी का काम चल रहा है, उसका गोशवारा आढावा देने का हमने फ़ोन पर उनको बताया. देखिए, हम महाराष्ट्र के लिए काम कर रहे हैं, इसलिए जनरली मराठी में लेख डालते हैं, थीसिस लिखते हैं और वीडियो बनाते हैं. तो कभी कभी हम परमार साहब के लिए बनाते हैं, लेकिन परमार साहब is also aware of Marathi language, बहुत सारी समझते हैं. आता ह्या सैनिक समाज पार्टीचं महाराष्ट्रातील संघटन हे लेखाद्वारे चालू आहे, ऑनलाईन चालू आहे. आता जशा जशा निवडणुका जवळ येत चालल्या आहेत, तशा विविध पक्षांच्या लोकांचे त्यांना अवगत असणारे मोर्चे, आंदोलन, आक्रोश आंदोलन, इकडे आंदोलन, तिकडं आंदोलन, ह्या आंदोलनाचा हा जुना पायंडा त्यांचा पहिलाच होता. पण सैनिक समाज पार्टीने आपल्या आंदोलनाला बौद्धिक आंदोलन संबोधलं आहे. बौद्धिक, बुद्धिवंतांचं आंदोलन, बुद्धिवंतांचं जोड संघटन म्हणून सैनिक समाज पार्टी ही ऑनलाईन एवढी भक्कम झाली आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचली आहे. फॉर्मल नाही, ज्याप्रमाणे लिखाणाने, बुद्धीने आपण ज्यांची नावं घेतो की महाराष्ट्रामध्ये जसे सावरकर असतील, आंबेडकर असतील, पु ल देशपांडे असतील, प्र. के. अत्रे असतील, या लेखकांनी त्यांचं अस्तित्व लिखाणाने, बुद्धीने कायम केलं म्हणून त्यांचे नावं निघतात. आणि तोच पायंडा मला योगायोगाने आसामला पोस्टिंग असताना, 2 वर्ष पोस्टिंग असताना आमचं तिथं महाराष्ट्र मंडळ होतं आणि महाराष्ट्र मंडळाने एक लायब्ररी तयार केली होती. ती लायब्ररी जशी बदली होईल तसे परत पुस्तकं वाढत होते. तर योगायोगाने मला सर्व वाचन करण्याचं, धार्मिक पुस्तकं होती, ऐतिहासिक होती, एखाद्या सामाजिक होती, सर्व पुस्तकांचं वाचन झाल्यामुळे मी त्याचा आत्ता उपयोग व्हिडिओमध्ये आणि लेखामध्ये करत आलेलो आहे. आजचा विषय असा आहे की हा मतदान is a property.
जसं ज्याप्रमाणे पूर्वीपासून म्हणत आला एक सिनेमा होता, रोटी कपडा और मकान, तो कोणीतरी सिनेमा पण तयार केला होता. त्यामुळे आताच्या युगामध्ये रोटी कपडा और मकान के साथ वोट मतदान ही सुद्धा प्रॉपर्टी झालेली आहे. कारण आधी मानवापासून मानवजात आलेलीच आहे. मानवजातीला रोटी कपडा मकान होतं, त्यांच्या परीने आधी मानवापासून त्यांनी ते केलं होतं, म्हणून आजपर्यंत अस्तित्व टिकून आहे मानवजातीचं. मग आता नवीन युगामध्ये, सायन्स युगामध्ये वाढ झाली, माणूस माणसाच्या जवळ आला, जग एकत्र आलं, मग सरकारची संस्था निर्माण झाली. सरकार संस्था निर्माण करताना मानवाला या सायन्सचा उपयोग करून देण्याची जबाबदारी सरकारची वाढली. रस्ते, दळणवळण आणि बऱ्याच काही सुविधा. त्यामुळं ह्या मतदानाच्या माध्यमातून सरकारे अस्तित्वात येण्याचे लोकशाहीचा पायंडा आला. परंतु जरी मतदान ही property, private property, individual property झाली असती तरी तिची चोरी होत आहे, तिची चोरी होत आहे. कारण मतदानाचं महत्त्व प्रत्येक नागरिकाला समजून सांगण्याचं काम सैनिक समाज पार्टीने या बौद्धिक आंदोलनाद्वारे केलेलं आहे. आता हे बौद्धिक आंदोलनाद्वारे केलेलं मतदानाचं महत्त्व वाढवलेलं कार्य विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील 90% जनता त्याचा सांभाळ करणार आहे. मतदान या हक्काचा सांभाळ करणार आहे, मतदान या प्रॉपर्टीचा सांभाळ करणार आहे. आणि आम समाजातील नागरिकांनी स्वतः पुढे होऊन सैनिक समाज पार्टीच्या आंदोलनाचा उपयोग करून एक धागा पकडून आम समाजातील नागरिकांनीच आपली पार्टी तयार केली आहे, ती म्हणजे सैनिक समाज पार्टी. सैनिक समाज पार्टी तयार झाली आहे. सैनिक समाज पार्टी आम समाजातील नागरिकालाच आमदार करणार आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये पैशाची गरज नाही, त्यामुळे कोणीही प्रतिभावान, सज्जन, बुद्धिजीवी नागरिक आमदार होणार आहे आणि त्याचे प्रत्यय या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर निवडून येणार आहेत, अल्प खर्चात निवडून येणार आहेत आणि त्यांची संख्या 200+ होणार आहे. हा एक खबर मी परमा साहेबांना दिलेली आहे.
हिंदीमध्ये सांगितलं आहे, फोनवर सांगितलं आहे, परंतु 90% लोकांचा गौरव करण्यासाठी पुन्हा मी मराठीमध्ये ट्रान्सफर केलं. कारण लिखाण, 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 हत्यार, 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 मतदान, मतदान, मतदान याचं जर चिंतन मंथन केलं तरी सैनिक समाज पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणार आहे. तेही आम समाजाची जबाबदारी आहे, आम समाजाने स्वीकारलेली आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आम समाजातील नागरिकच आमदार होणार आहेत. त्यामुळे आम समाजातील नागरिकांना तुमचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.